दिल्ली येथे संसदेच्या हिवाळी अधिवेशनात सुरक्षेच्या प्रश्नावर विरोधी पक्षाच्या खासदारांनी सुरक्षेच्या प्रश्नावर चर्चा करण्याची मागणी केली, परंतु केंद्र सरकारने या खासदारांना बेकायदेशीर हुकुमशाही पद्धतीने निलंबित केले. ज्या भाजपच्या खासदारांनी चार मुलांना संसदेत जाण्यासाठी पास दिली त्याबाबत विरोधी पक्षाच्या खासदारांनी गृहमंत्र्यांशी संरक्षणाच्या बाबतीत चर्चा घडवून आणावी ही मागणी केली होती, परंतु केंद्र सरकारने विरोधी पक्षाचे एकशे शेहेचाळीस खासदारांना निलंबित केले. म्हणून केंद्र सरकारच्या विरोधात आज Nandurbar येथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे निदर्शने करण्यात आले व लोकशाही वाचवा ही मागणी करण्यात आली. यावेळी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूर्ण देशभर इंडिया आघाडीने जाहीर केल्याप्रमाणे या ठिकाणी Nandurbar तहसीलवर आपण निदर्शन करून आपण केंद्र सरकारच्या निषेधाच्या घोषणा देत आपण निवेदन देणार आहोत. ज्या दिल्लीमध्ये लोकसभेचे अधिवेशन, संसदेमध्ये अधिवेशन चालू असताना ज्या भाजपच्या खासदाराने चार तरुणांना पास देऊन आत घुसवलं आणि त्या तरुणांनी तिथं शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल विरोधी पक्षाच्या खासदारांनी त्या अध्यक्षांना प्रश्न विचारला की बा हे मुलं आत आले कसे संसद भवनामध्ये, त्यांना कोणी येऊ दिला, कशासाठी आले ते, हे प्रश्न विचारण्यासाठी गृहमंत्र्यांनी निवेदन निवेदन द्यावा, त्याचा खुलासा करावा हे मागणी करत असताना त्यांना त्या सभापती, लोकसभेच्या सभापतीने केंद्र सरकारने त्यांना निलंबन केलेले आहे. एक नव्हे, दोन नव्हे, सगळ्या विरोधी पक्षांचे एकशे शेहेचाळीस खासदारांना निलंबन केलेले आहे, सस्पेंड केलेले. त्याचा निषेध म्हणून पूर्ण देशभर हे आपण निषेध व्यक्त करतोय. काँग्रेस, सगळे विरोधी पक्ष आहेत, डावे पक्ष आहेत, सगळे विरोधी पक्ष आहेत, त्यांच्यामार्फत इंडिया आघाडीमार्फत पूर्ण देशभर केंद्र सरकारच्या हुकुमशाही, हिटलरशाहीच्या विरोधात लोकशाही वाचली पाहिजे, लोकशाहीचा अधिकार वाचला पाहिजे आणि म्हणून देशभर हे उग्र आंदोलन होत आहे. त्याच्याच भाग म्हणून हे आपण या ठिकाणी आंदोलन आपण करतोय. मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. विरोधी पक्षाच्या खासदारांनी निलंबन करायचं. स्वतंत्र लोकशाही समाजवाद जिंदाबाद. विरोधी पक्षाच्या खासदारांना निलंबन करणारे हुकुमशाहीने वर्ताव करणारा मोदी सरकार मुर्दाबाद. स्वातंत्र्य लोकशाही समाजवाद जिंदाबाद.